आदरणीय पंतप्रधान महोदयांनी प्रोत्साहन केल्यानंतर देशातलं पहिलं राज्य असं आहे की ज्या राज्याने 4 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी नॅनो दिला. आणि नॅनो खत आपल्याला माहीत असेल, हा पूर्णपणाने याची जी खरेदी झालेली आहे ही इफकोकडनं झालेली आहे, जी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत असणारी कंपनी आहे. या बाबतीत कसल्याही प्रकारचा खोटेपणा किंवा भ्रष्टाचार हे जे काही चाललंय अंजलीताईंचं, हे पूर्णपणानं मला बदनाम करायचं काम आजपर्यंत त्यांनी या अगोदर अनेक जणांचं घेतलं होतं. आता या एपिसोडमध्ये मी आहे, त्यामुळे मला काही याचं नवल वाटत नाही. धादांत खोटं बोलणं, त्याच्यातनं सनसनाटी निर्माण करणं, हे आता अंजलीताईंनी पूर्वी त्या कुठल्या गोष्टीवर आरोप करायचा तर एक विश्वास राहायचा, आता ते विश्वास हरताय राहिलाही नाही. त्यांना विचारून जे दर दिल ते योग्य, नाही दिला तर भ्रष्टाचार असं समजायचं. एक या म्हणजे आजवर अनेक आरोप मी माझ्यावर गेली. आज म्हणून आपल्याला म्हणलंच की 58वा 59वा दिवस आहे हा, की फक्त मी आणि मी. आणि त्यात अंजली दमानिया यांनी तर अनेक प्रयत्न केले, बीड जिल्ह्याला बदनाम करायचे प्रयत्न केले, बीड जिल्ह्याच्या जनतेला बदनाम करायचे प्रयत्न केले, बीड जिल्ह्यात येऊन बहुजन समाजाला बदनाम करायचे प्रयत्न केले. एवढंच नाही तर मला लक्षात येत नाही की त्यांच्या बुद्धीची कीव करावी का, एवढ्या हुशार आहेत त्या. माझं चॅलेंज आहे, एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात, या देशात कुठंतरी टिकलाय का आणि सत्य झालाय का? म्हणून माझी विनंती आहे की त्यांना परत राजकारणात यायचं असेल, कदाचित त्याच्यामुळे त्यांचा असतं ना की न्यूज व्हॅल्यू वाढवण्याचा एक विषय असतो.